मित्रांनो, कधी विचार केलाय का, हा क्षण पुन्हा कधीच येणार नाही? हो, हे हसू, ही नजर, हा आवाज कदाचित शेवटचाच असेल. The book of IchigoIchie जपानी झेन तत्त्वज्ञान सांगतं, "Each moment only happens once." म्हणजे प्रत्येक क्षण एकमेव आणि अनमोल आहे. आपण आयुष्यात बहुतेक वेळ भूतकाळात अडकलेले किंवा भविष्याच्या काळजीत गुंतलेले असतो, पण खरं आयुष्य फक्त आत्तामध्ये असतं. हे पुस्तक शिकवतं, प्रत्येक भेट शेवटची असेल असं समजा, मग तिचं मूल्य वाढतं. एखादा क्षण पकडून ठेवा, मनाने, डोळ्यांनी, मनापासून. साध्या गोष्टींचा आनंद घ्या, चहा, पाऊस, मित्राची भेट. एकदा हा क्षण गेला की तो कायमचा गेला. पुन्हा फोटो मिळतील, आठवणी मिळतील, पण त्या क्षणाची ऊब, ती पुन्हा येत नाही. म्हणून मोबाईल बाजूला ठेवा, थांबा, श्वास घ्या आणि या क्षणाला मनापासून जगा. The book of IchigoIchie सांगतं, ना मागचं ना पुढचं, फक्त आत्ता, कारण हेच आयुष्य आहे. हा क्षण आवडला का? लाईक करा, शेअर करा आणि तुमचा आजचा IchigoIchie कमेंटमध्ये लिहा. कदाचित हीच तुमची शेवटची संधी असेल. Thank you for watching.